नमस्ते महाराष्ट्रामध्ये ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सोलापूर जिल्ह्यातला लसीकरणाचा वेगही काहीसा मंदावल्याचं दिसतंय, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 67% इतकंच लसीकरण झालेलं आहे. वास्तविक पाहता ते 75% आसपास असणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालेलं नाही. त्यामुळे लसीकरणासाठी विशेष मोहिमा, विशेष उपक्रम आता प्रशासनाच्या माध्यमातून राबवले जात आहेत. सोलापुरातला लसीकरणाचा वेग हा काहीसा मंदावलेला आहे. 75% आसपास लसीकरण अपेक्षित असताना आतापर्यंत 67% लसीकरण झाल्याचं समोर येताना दिसतंय. सोलापूर जिल्ह्यातली सध्याची लसीकरणाबाबतची नेमकी काय स्थिती आहे यासाठी थेट जाऊया. आपले प्रतिनिधी सागर सुरवसे आपल्या सोबत आहेत सध्या. सागर, सोलापूरमधला लसीकरणाचा वेग काहीसा मंदावल्याचं दिसतं आहे. 75% इतकं लसीकरण अपेक्षित असताना 67% इतकाच लसीकरणाचा आकडा सध्या असल्याचं दिसतंय. काय नेमकी कारण आहेत हा लसीकरणाचा वेग मंदावण्यामागची?
अजिंक्य, आपण पाहिलं खरं तर सोलापूर हा कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणात बाधित झालेला जिल्हा म्हणून आपण पाहतो, कारण मोठ्या प्रमाणात इथे कोरोनाची रुग्णसंख्या आढळली होती, मोठ्या प्रमाणात मृत्यूचं देखील प्रमाण सोलापूरमध्ये होतं आणि असं असताना सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लसीकरणाचा वेग जो आहे तो मंदावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. याचं प्रमुख कारण म्हणजे लोकांमध्ये असलेला जो काही गैरसमज आहे हे याचं मुख्य कारण असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण आपण पाहतोय की कोरोनाची संख्या जी आहे ती खूप कमी झालेली आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये कुठेतरी जी भीती होती कोरोनाबद्दलची ती कमी झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच कुठेतरी ही संख्या जी आहे लसीकरणाची ती रोडावलेली आपल्याला पाहायला मिळते.
हां
खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 67% इतकंच लसीकरण जे आहे ते झालेलं आहे आणि राज्य शासनाचे जे काही नॉर्म्स आहेत किंवा राज्य शासनाची जी अपेक्षा आहे ती साधारणपणे 75% लसीकरण होणं अपेक्षित होतं. त्यामुळेच जिल्हा प्रशासन खरं तर दिवसाच्या सत्रात तर लसीकरण सुरूच आहे, मात्र रात्रीच्या सत्रात देखील लसीकरण या ठिकाणी सुरू आहे. ग्रामीण भागातल्या वाड्या वस्त्यांवरती जिल्हा परिषदेचे कर्मचारी जे आहेत ते जात आहेत, तिथे त्यांचं लसीकरण करतायत, एकत्रीकरण करून त्यांचा जो काही गैरसमज आहे मनामध्ये तो दूर करून या ठिकाणी लसीकरणाचं काम जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. वेगवेगळ्या मोहिमा देखील जिल्हा प्रशासनाकडून राबवल्या जात आहेत, मात्र नागरिकांकडून जो आहे तो अल्प प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळतो.
हां
सोलापूर शहराचा विचार करायचा झाला तर सोलापूर शहरामध्ये लसीकरणाचं प्रमाण जरा चांगलं आहे, मात्र ग्रामीण भागामधलं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी आहे.
हां
नागरिकांमध्ये कदाचित गैरसमज असल्यामुळे हे होत असावं असं अधिकाऱ्यांकडून देखील सांगण्यात येतंय. मात्र प्रशासनाचे सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत ते या ठिकाणी सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नागरिकांनी लसीकरण करून घेणं, लसीकरणासाठी पुढे येणं गरजेचं आहे. कारण मधल्या काळात जेव्हा लसीकरणाचा तुटवडा होता त्यावेळेस मोठ्या प्रमाणात नागरिकांची रांग या सेंटर्सवरती लागलेली आपण पाहिली आहे.
हां हां
मात्र आता लसींचा साठा मुबलक प्रमाणात आहे, तरीही नागरिक मात्र लसीकरणासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे कुठेतरी हलगर्जीपणा जो आहे तो नागरिकांमधून होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बिलकुल सागर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. सोलापूरकरांनी देखील आता समोर येऊन लस घेणं गरजेचं आहे.